जाळी.
कर बाई जवळी या महंतास.
अरे रे दूर हो श्रीधरा, अरे तुला दिसत नाही मी सोहळ्यात आहे ते?
अरेच्या महंत बुवा, तुमचं हे सोवळं मोठं विचित्र दिसतंय की हो.
हम्म लांबून बोल.
का हो, इथल्या बायांना तुम्ही जवळ घेता तेव्हा कुठे जातं तुमचं हे सोवळं? काय इथल्या बायांचे पलंग म्हणजे काय चंद्रभागेचे घाट वाटले की काय तुम्हाला?
अरे अश्रद्ध श्रीधरा, या महंताचा पुण्य महिमा तुला काय ठावा?
हम्म
जिथे तिथे अमुचा पाय पडावा, जिथे तिथे अमुचा पाय पडावा, तिथे तिथे गंगेचा घाट तयार व्हावा, ऐसा आमचा महिमा तू जाणावा.
हा पडला. हम्म ढोंगी बगळ्या लबाड कोल्या. अरे तुझा महिमा, तुझं चरित्र आम्ही अगदी पुरेपूर जाणतो. दिवसा रामाच्या मठात, ऐकतोस ना, दिवसा रामाच्या मठात हरे कृष्ण हरे राम,
ऐकतोय ऐकतोय. वा,
आणि रात्री या बावनखणीत तुझा मुक्काम, तुझा मुक्काम, तुझा मुक्काम.
जय जय लक्ष्मी.
इथे काय कीर्तन चाललंय?
अरे लाथा खाऊ श्रीधरा, नाकानं कांदे का चिरतोस चरा चरा? अरे त्या चंपीनं डोक्यावर लाथा हाणल्या तरी तूही येतोस ना या बावन घडी मुक्कामाला.
<laughs> हो येतो ना, येतो, पण कसा येतो?
हम्म कसा?
उघड उघड येतो.
हम्म
शेण खाण्याला श्रावणीचं रूप देऊन येत नाही आणि बदकर्माला धर्माचा मुलामा चढवण्याचं ढोंग करत नाही मी तुमच्यासारखं.
अरे श्रीधरा, धर्माच्या नावानं आमच्या विरुद्ध तू कितीही बोंबा मारल्यास तरी गणिकोद्धाराचं आमचं धर्म कार्य, देव कार्य आम्ही कदापि कदापि सोडणार नाही.
गणिकोद्धाराचं धर्म कार्य, देव कार्य.
अलबत अरे भगवंतांनी जर महानंदा, पिंगला इत्यादी वेश्यांचा उद्धार केला
अरे कशाला रे ती मोठी मोठी नावं घेतो?
तर आमच्यासारख्या आमच्यासारख्या निष्ठावंत भगवत भक्तांनी त्या परमेश्वराला या कामात थोडी तरी मदत का करू नये?
पाहिजे पाहिजे करायला.
अरे अरे बावनखणीतील पतितांचा, दलितांचा सर्वांगीण अभ्युदय साधण्यासाठीच त्या परमेश्वरानंतर आम्ही अवतार घेतलाय आणि म्हणूनच पतित नारींच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी त्यांच्या शुद्धीकरणाचा संकल्पही सोडलाय आम्ही.
हा
अरे अरे या वारांगणा म्हणजे बोलून चालून चिखलात लोटलेल्या गरीब गाई.
आणि तू हायस त्या गाय रुतलेला बैल.
तारे तारे
अरे तुम्हाला तुंबडी भरण्याचा सरा म्हणजे आंबडीच्या सुखाची हाव.
तारे तारे, असा भलता संशय घेणं योग्य नव्हे, कारण आम्ही आहोत विरक्त बैरागी.
वारा विरक्त बैरागी, झाकून घे. अरे झक मारीचा जोगवा मागता जाग जागी न म्हण विरक्त बैरागी.
अरेच्या, मग त्यांना त्या रंगूच्या माडीवर मिळालाच असेल की विरक्तीचा जोगवा.
वय वय मिळालाच असेल. रंगीच्या गुलाबी गालांचं गुलकंद, हनवटीचं सफरचंद,
दोन आंब्यांचा साखरांबा.
असा झक मारीचा ग्वाड ग्वाड जोगवा मग मिळाला असेल म्हणतास मी.
तारे, काय तुझी ही कुत्सित कल्पना? अगं आम्हास काही मिळो अथवा न मिळो, आम्ही रंगूकडे गेलो ते निरपेक्ष निष्काम बुद्धीनं अगं तिला धीर द्यायला, तिचे अश्रू पुसायला. काय सांगू तारे, आमच्या या या दोन दयाळू हातांनी आम्ही तिचे गाल,
हे माझे गाल आहे.
वा छान आहे, अगं गालावरचे अश्रू पुसले आम्ही.
का काय झालं? तिची माय मेली का बाप खपला?
छे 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 छे, आई बाप गेल्याचं फारसं दुःख तुम्हा गणिकांना कधीच होत नसतं. काय सांगू तारे, तिचं मोठं गिराईक गेलं.
तुमच्याहून मी मोठं गिराईक?
अलबत शेठ हिराजी माणिकचंदजी, तिचा जिवलग यार आणि आमचा परमभक्त, त्याच्या त्या निराधार रक्षेचं, शोकात बुडालेल्या रंगूचं लगेच सांत्वन करणं हे आमचं परम कर्तव्य होतं. बुडती हे जन पहावेन डोळा, बुडती हे जन पहावेन डोळा, म्हणून कळवळा येई आम्हा.
हा गातोय का रडतोय?
कळवळा आहे त्यांचा कळवळा.
दोन्ही एकाच वेळी करतोय.
असू दे असू दे. अरे तुझ्या या कफनीवर उमटलेलं त्या रंगीच्या इश्काचं ताजं ताजं ठसा तुझा कळवळा हा असा बोंबलून सांगते ती. आवत व्हायली बेजार, आवत व्हायली बेजार, किती किरसार, किती किरसार, किती मी सांगू, किती मी सांगू, किती मी सांगू.
अगं सांग सांग, काय घाबरतो की काय?
हम्म, ऐका ऐका. या महंतास झुलते, या महंतास झुलते, आमची चैन छबीली रंगू. हा चैन छबीली रंगू, चैन छबीली रंगू, चैन छबीली रंगू. आवत व्हायली बेजार, आवत व्हायली बेजार, किती किरसार, किती किरसार, किती मी सांगू, किती मी सांगू, किती मी सांगू. या महंतास झुलते, या महंतास झुलते, आमची चैन छबीली रंगू. हा चैन छबीली रंगू, छैल छबीली रंगू, छैल छबीली रंगू.
हो रंगो.
पान खाऊनी जगले ओठ तिचे खास, पान खाऊनी जगले ओठ तिचे खास, त्याचेच डाग हे उठले कफनीवरती खास, त्याचेच डाग हे उठले कफनीवरती खास, ती सटवाई त्या म्हसोबास हो लालू.
काय मी म्हसोबा?
वय वय म्हसोबा. ती ती सटवाई त्या म्हसोबास हो लालू, या महंतास सदपुरे, या महंतास सदपुरे, आमची छैल छबीली रंगू.